बघा, एका विशिष्ट रकमेवर 10% वार्षिक चक्रवाढ व्याजाने 3 वर्षात 2648 चक्रवाढ व्याज होते, तर ती रक्कम कोणती असा प्रश्न. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न असे असतात ज्यांचा नुसता पडताळा घेणं कर्मप्राप्त ठरते. हा पडताळा घ्यायचा कसा सर? बाय ऑप्शन. प्रश्नामध्ये पर्याय असतात. ती रक्कम लक्ष द्या, ती रक्कम आहे 8000. लक्ष द्या. आता बाय ऑप्शन जायचं कसं, तर इथं 8000 मांडा, व्याजाचा दर 10% आहे वार्षिक, म्हणून याची मांडणी 110 छेदस्थानी 100, 110 छेदस्थानी 100, 110 छेदस्थानी 100. लक्ष द्या, हे वर्ष पहिलं, वर्ष दुसरं, वर्ष तिसरं, या 3 वर्षाची ही व्याज आकारणी मांडून झाली. अंशामध्ये 110 का मांडले, तर व्याजाचा दर 10% आहे वार्षिक, म्हणजे वर्षाला 100च्या नोटीचे 10% चक्रवाढ व्याज दरानं 110 रुपये बनतात, म्हणून अंशामध्ये 110. नुसता पडताळा घ्या, ह्या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. आता उरलं काय हो, 8 गुणिला 11 11 11. लक्ष द्या, हा संपूर्ण गुणाकार 10,648 एवढा प्राप्त होतो, म्हणजे ही प्राप्त होते रास.
लक्ष द्या, आपल्याला इथं मुद्दल आम्ही गृहीत धरली 8,000, ही आहे मुद्दल. ही वजाबाकी केली म्हणजे आम्हाला चक्रवाढ व्याज 2648 प्राप्त होते का याचा नुसता पडताळा घ्यायचा. ओके, हे 8, हे 4, हे 6 आणि 10तून 8 गेले 2. हे आहे लेकरांनो चक्रवाढ व्याज. हा झाला पडताळा. म्हणजे ती रक्कम कोणती? बाय ऑप्शन उत्तरापर्यंत जाणं शिका, जास्तीत जास्त सराव करा. ती रक्कम 8,000 होय. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.